नमस्कार, आज आपण दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये बनवता येईल अशी नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने म्हणजे माझ्या घरी बनवली जाते अशी झटपट तयार होणारी गावरान थाळी बनवतोय. तर त्यासाठी सुरुवातीला गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये इथे मी पाववाटी इतके शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे. दोन ते तीन चमचे इतकेच हे शेंगदाणे आहेत. आता मंद आचेवरती हे शेंगदाणे साल टचकेपर्यंत छान खरपूस असे भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने चमच्याने एकसारखे हे शेंगदाणे हलवत राहायचं म्हणजे सर्व बाजूनी एकसारखे भाजले जातात. तर इथे पहा, शेंगदाणे साल टचकेपर्यंत खरपूस असे मी भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता हे शेंगदाणे एखाद्या डिशमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचे. शेंगदाणे एखाद्या ताटामध्ये काढून घेतले की आता त्याच कढईमध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने अर्धी पळी इतकं तेल घालायचं. तेल गरम झालं की इथे मी आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्या यामध्ये घालायच्या. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे म्हणून मी थोडीशीच घेतली आहे. जर ही मिरची तिखट असेल तर कमी प्रमाणामध्ये वापरा किंवा तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त वापरू शकता. मिरचीसुद्धा तेलामध्ये अशा पद्धतीने डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. मिरची भाजून घेतली की आता तीसुद्धा एका ताटामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर भाजून घेतलेली मिरची आणि जे शेंगदाणे आहेत ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, भाजून घेतलेले शेंगदाणे आणि मिरची दोन्ही पूर्णपणे थंड झाले आहेत. आता सुरुवातीला काय करायचं, इथे मी खलबत्ता घेतला, यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे काढायचे आणि जाडसर असे कुटून म्हणजे वाटून घ्यायचे. हे शेंगदाणे पूर्णपणे बारीक करून घ्यायचे नाहीत, मोठे मोठेच ठेवायचे, त्यामुळे अशा पद्धतीने जाडसरच आपल्याला कुटून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, सर्व शेंगदाणे मी जाडसर असे कुटून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता पूर्ण पावडर याची केली नाहीये किंवा पूर्णपणे बारीकसुद्धा केले नाहीत. आता हे शेंगदाणे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे शेंगदाणे पाकडून घेऊन यामध्ये जे टरफलं निघाले आहेत ना ती सुद्धा काढून घेऊ शकता. तर इथे सर्व बारीक केलेले शेंगदाणे मी एका डिशमध्ये काढून घेतले आहेत. आता हे शेंगदाणे बाजूला ठेवायचे, जेव्हा वापरायचे आहेत तेव्हा याच्यामध्ये जी टरफलं बाजूला निघाली आहेत ती मी सुद्धा पाकडून घेणार आहे. त्यानंतर आता याच खलबत्त्यामध्ये आपण जी मिरची भाजून घेतली आहे ती काढायची. त्यासोबतच यामध्ये इथे मी सोळा ते सतरा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरे घेतले आहेत ते सुद्धा काढायचे. आणि आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये ठेचून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. खलबत्ता नसेल किंवा खलबत्त्यामध्ये करायचं नसेल तर शेंगदाणेसुद्धा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत जाडसर वाटून घेऊ शकता. त्याचप्रमाणे हिरवी मिरची, लसूण आणि जिरेसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटण तयार करून घेऊ शकता. तर इथे पहा, हिरवी मिरची मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे. थोडीशी बारीक झाली की आता यामध्ये मूठभर हिरवी कोथिंबीर घालायची आणि आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये छान असं कुटून घ्यायचं, वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे. थोडंसं जाडसरच असं हे वाटण आपल्याला ठेवायचं आहे, पूर्ण बारीक करायचं नाही. तर इथे सुद्धा हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीरीचं वाटण तयार झालं आहे. आता आपण पुढची तयारी करूया.
त्यासाठी ज्या कढईमध्ये मिरची भाजून घेतली होती तीच कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. आता यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने तीन पळी इतकं तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय तो घालायचा आणि त्यासोबतच कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं जर डायरेक्ट सुरुवातीला तेलामध्ये घातली तर ती करपू शकतात किंवा आपण धुवून घेतो त्यामुळे त्याच्यावरती पाणी असतं, त्यामुळे तेलसुद्धा आपल्या अंगावरती उडू शकतं. त्यामुळे कांद्यासोबतच कढीपत्त्याची पानंसुद्धा घालायची आणि मध्यम आचेवरती कांद्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. तर इथे पहा मध्यम आचेवर कांदा हलका गुलाबी रंग येईपर्यंत मी भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जे हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिऱ्याचं वाटण तयार करून घेतलं आहे ना ते वाटण घालायचं आणि मध्यम आचेवरती या वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत त्यासोबतच कांद्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे पहा वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत हे सर्व साहित्य मी परतून घेतलंय. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवरती हे साहित्य पुन्हा एक अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर आता यामध्ये दोन ग्लास इतकं पाणी घालायचं. आता या ठिकाणी मी जो हा पदार्थ बनवतेय तो तीन ते चार लोकांसाठी बनवतेय, त्या अंदाजाने मी यामध्ये पाणी घातलं आहे. बाकी तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. पाणी घातल्यानंतर सर्व मसाला पाण्यामध्ये एकदा एकसारखा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता मोठ्या आचेवरती या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये तीन मोठे चमचे इतकं बेसन पीठ घ्यायचं. जर नाश्त्याच्या चमच्याने बेसन पीठ घेत असाल तर सहा चमचे पीठ घ्यायचंय. बाउलमध्ये पीठ काढून घेतल्यानंतर एकदा विस्करने अशा पद्धतीने मिक्स करायचं, म्हणजे काही गुठळ्या असतील तर त्या मोडल्या जातील. त्यानंतर लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि विस्करने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये काहीही गुठळ्या होणार नाहीत आणि मिश्रण छान असं एकसारखं तयार होईल. तर इथे पहा लागेल असं थोडं थोडं पाणी घालून सर्व बेसन पीठ मी यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर इथे मी एक अर्धा ग्लास इतकं पाणी तीन चमचे बेसन पीठ मिक्स करण्यासाठी वापरले. तर इथे पाणी घातल्यानंतर बेसन पीठ एकसारखं मिक्स करून घेतलं आहे, अजिबात यामध्ये गुठळ्या नाही राहिल्यात. आणि इथे आपलं बेसन पिठाचं मिश्रणसुद्धा तयार झालं आहे. बेसन पिठाचं मिश्रण तयार होतंय तोपर्यंत तुम्ही पाहू शकता पाण्याला सुद्धा छान खळखळून उकळी आली आहे. आता काय करायचं, बेसन पिठाचं जे मिश्रण आहे ते एका हाताने यामध्ये घालायचं, दुसऱ्या हाताने चमच्याने अशा पद्धतीने मिक्स करून घेत राहायचं, म्हणजे यामध्ये सुद्धा गुठळ्या होणार नाहीत. सर्व बेसन पिठाचं मिश्रण घातलं की एकसारखं दोन मिनिटं छान असं हे मिक्स करत राहायचं, म्हणजे अजिबात यामध्ये गुठळ्या होणार नाहीत, छान असं बेसन तयार होईल.
तर हे पहा, एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत एक दोन मिनटं हे मिश्रण मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. मीठ आपण यामध्ये पाणी घातलं तेव्हाच घातलं होतं. त्यानंतर या स्टेपला आपण जे शेंगदाणे खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतले होते ते घालायचे. शेंगदाणेसुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता बऱ्याच ठिकाणी पिठलं बनवताना त्यामध्ये शेंगदाणे वापरत नाहीत, पण एकदा मी सांगतेय त्या पद्धतीने बनवून पहा, खरंच अप्रतिम लागतं. शेंगदाणे घातल्यानंतर हे पिठले एक मिनिटभर मध्यम आचेवरती छान असं शिजवून घ्यायचं, अधूनमधून मिक्सही करत राहायचं. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती झाकण ठेवून एक सात ते आठ मिनटं हे पिठलं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आता हे पिठलं शिजतंय तोपर्यंत मी मस्त गरमागरम भाकऱ्यासुद्धा बनवून घेते. तर इथे भाकरी बनवण्यासाठी मी गॅसवर आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा. त्यानंतर आता यावरती थापून घेतलेली भाकरी घालायची. तवा जर छान कडकडीत गरम असेल तर भाकरी घातल्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. अशा पद्धतीने भाकरीला सर्व बाजूनी एकसारखं पाणी लावून घ्यायचं. वरच्या बाजूनी भाकरीवरचं पाणी सुकलं की आता भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आणि भाकरी पलटी करून घेतली की पुन्हा गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि एका बाजूने ही भाकरी छान खरपूस अशी भाजून घ्यायची. तर इथे पहा, एका बाजूने ही भाकरी छान खरपूस अशी भाजून घेतली आहे. आता पलटी करूयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण ही भाकरी छान अशी भाजून घेऊयात. तर इथे पहा, पलटी केल्यानंतर भाकरी तुम्ही पाहू शकता छान टम्म फुगली आहे. एकदम पातळ अशी ही भाकरी आहे आणि फुगली आहे सुद्धा किती छान तुम्ही पाहू शकता. आणि फक्त तव्यावरच नाही, अशा पद्धतीने भाकरी तुम्ही डायरेक्ट गॅसवरती जरी भाजली ना तरीसुद्धा छान टम्म फुगते. तर इथे पहा, दोन्ही बाजूने ही भाकरी मी छान खरपूस अशी भाजून घेतली आहे. एका बाजूने मला थोडीशी कच्ची वाटत होती कोपऱ्यामध्ये, तिथे सुद्धा मी भाजून घेतली आहे. आणि भाकरी तयार करून होईपर्यंत पिठलंसुद्धा मंद आचेवरती छान असं शिजलं आहे. झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता पिठल्याला रंगसुद्धा छान आला आहे आणि छान घट्टसर असं हे पिठलं तयार झालं आहे. जसं भाकरीवर खाण्यासाठी लागतं ना अगदी तसंच आणि त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे पिठलं तयार झालं आहे. जास्त घट्टसरही नाही आणि जास्त पातळही नाही, म्हणजे तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता. भाकरी तयार आहे, गरमागरम भात तयार आहे, पिठलंसुद्धा तयार आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. तर इथे पहा, मस्त गरमागरम गावरान पद्धतीचं पिठलं, भाकरी, गरमागरम भात, त्यासोबत फोडलेला कांदा आणि हिरवी मिरची, बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तुम्ही सुद्धा दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये या पद्धतीने शेंगदाणे घालून पिठलं नक्की बनवून पहा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.